आपले शिवसेना प्रमुख जे सांगायचे की रोज दिवसाकडे आपण वाढतच असतो पण एक दिवस वाढल्यानंतर मी केलं काय तर दत्तांसारखे अनेक शिवसैनिक तुम्ही ते समोर माझ्या उभे आहात आणि राज्यावर पसरत ते शिवसेना आतापर्यंत वाढवली आणि या पुढे फुर, या सुद्धा वाढवण्यासाठी अहोरात्र मेहनत करते मग अशी संजय आपण म्हणाल की कोकणावर एक पाऊल टाका नुसते एकच नाही पाऊल टाकणार तर कोकण परत पाला करणार बघू पडे ते मध्ये कारण काही काही वेळेला असं होत हा जो काही निवडणुकीचा निकाल लागला तर म्हणजे लोकसभा काय किंवा विधानसभा काय हा कोकणातला निकाल आपल्याला सर्वांनाच अनपेक्षित होता कसा कोणी विजय मिळवला काय काय केलं या सगळ्या गोष्टीचा आता सुरस कथा या बाहेर यायला लागलेल्या आहेत लोकांना कदाचित एका वेळेला कोणीतरी मूर्त बोलू शकत असेल पण आज त्याप्रमाणे तुम्ही आलेला की कोकणामध्ये या असा आता महाराष्ट्र मला माझे शिवसैनिक आहेत काही शेतकरी आहेत आम्हाला फसवलं गेलं ज्या ज्या काही थापा मारल्या त्या आता सगळेजण हात वर करून मोकळे झाले झालेल्या आणि आत्ता खरी आपली शिवसेनेची गरज या राज्यातल्या जनतेला आहे सर्व लोकांना कल्पना आहे की दिलेल्या शब्दाला जागणारा एकच पक्ष तो म्हणजे शिवसेना आणि शिवसेने एकच आहे दुसरे आहेत ते कोण आहेत लोकच पण ही सगळी लोक त्यांना काय तेंडाने बुडकारे नुसतं कशाला तरी स्वतःच्या लाभा पाहि लोभा पाहिजे हे केलेली माणसं आहे गेलात मोठे झालात ठीक आहे पण तुम्हाला ज्याने मोठ केलं ती सगळी साधी माणसं माझ्या सोबत आहे त्याच्या सोळा तारखेला मी नाशिकला जातो एक दिवसाचं शिबीर आहे याचा आता था असं नाही की मी नाशिकचा मोठा दौरा करतोय नाशिकला शिबीर घेतोय आणि विनायक राऊत न मी सांगितलं की विनायक विनायकराव गणपतराव तुम्ही सगळेच आहात तुम्ही सगळे कोकणवाले आहातच की लवकरात लवकर कारण आता जर सुट्ट्या सुट्ट्यावर लोकांना एन्जॉय करत्या प्रत्येक वेळेला कटकट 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 करण्यापेक्षा जरा काही मुंबईकर गावी येणार त्यांना सुद्धा काही थोडीशी गमत गंमत थोडं आयुष्यात काही प्रकारची समाधाना पाहिजेत ना आणि नंतर मात्र आता सलग जाऊ अगदी तळ कोकणापासून वर करे हा मी करणार आहे जिथे जिथे तुम्ही सांगाल तिथे तिथे मी येणार आहे पण तोपर्यंत सौरे राव तुम्ही आता गोबंधन बांधलेलं आहे तुम्ही म्हणालात की काही स्थानिक पातळीवरती या स्थानिक पातळीवर आता परत घरी आलेला आपल्या घरामध्ये जे कोणी आधी गद्दार होते की त्यांचा आणि तुमच्यामध्ये फरक एवढ्यासाठी करतोय की तुम्ही निष्ठेला नी सगळे प्रामाणिक राहिले निष्ठेने राहिला आणि आज सुद्धा कस पाहिलं तर जे जातायत त्यांच्या लेखी आपल्याकडे काही नसेल पण माझ्यासाठी तुम्ही सगळेजण आहात हेच केवढ तरी मोठं आणि तुम्हाला सगळ्यांना जसं मी आपल्या जिल्हा प्रमुखांना शुभेच्छा दिल्या तसं तुम्हाला सुद्धा उदंड निरोगी दीर्घायुष्य लाभो अशी शिवचर्णी प्रार्थना करतो असेच सगळे येत राहा मी पण तुमच्याकडे येईन आणि परत एकदा आपला कोकण पूर्ण वरपासून खालपर्यंत खालपासून वरपर्यंत एकही कोपरा असा सोडायचा नाही की जिकडे भगवा फडकलेला सगळ्यांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र फक्त ताल। तालुका प्रमुख उपजिल्हा प्रमुख आणि जिल्हा प्रमुख